तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्याबद्दल आनंदाची बातमी आहे. तर उर्वरित सोळा जिल्ह्यातील पीक विमा उद्यापासून जमा होणार आहे. तर त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये चौदा पिकाचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर सत्तेचाळीस लाख अपात्र शेतकऱ्यांची नवीन यादी इथं आलेली आहेत. तर त्या यादीमध्ये तुमचे नाव कोणी लवकरात लवकर चेक करून घ्या. त्यानंतर उर्वरित जे काही सोळा जिल्ह्यांमध्ये या जिल्ह्यांमध्ये पीक विमा आता पंच्याहत्तर टक्के उद्यापासून वाटप जे सुरू होईल. तर त्यामध्ये जे आहे जे काही उर्वरित शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर उद्यापासून पीक विमा वाटप सुरू होणार आहे. तर त्यामध्ये यामध्ये जे काही चौदा पिकांचा समावेश आहे, तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी पिकाचा समावेश आहे. तर आता यामध्ये जे आहे पहिला जो जिल्हा आहे अहमदनगर, दुसरा अकोला, तिसरा अमरावती, चौथा छत्रपती संभाजीनगर, पाचवा बीड, सहावा भंडारा, सातवा जे आहे बुलढाणा, आठवा जे आहे चंद्रपूर, नववा धुळे, दहावा जे आहे गडचिरोली, त्यानंतर अकरावा जे आहे गोंदिया, बारावा हिंगोली, त्यानंतर तेरावा जालना, त्यानंतर चौदावा जळगाव, त्यानंतर पंधरावा कोल्हापूर, त्यानंतर सोळावा जिल्हा सातारा. आणि बाकीचे जे काही हे जिल्हे वगळता या जिल्ह्यात पीक विमा आता मिळणार नाही. तर त्यामध्ये तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही व तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे रब्बी पिकामध्ये जे आहे गहू, ज्वारी, हरभरा, तर या पिकासाठी तुम्हाला किती पीक विमा जमा झालेला आहे त्याची साईट आता सुरू झालेली आहे. तर ते जे काही साईट होती ते बंद होती. तर आता तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता की तूर, सोयाबीन, कापूस, त्यानंतर ज्वारी, त्यानंतर जर तुम्ही हळद, त्याचप्रमाणे फळ विभागाचा जर पीक विमा काढलेला असेल तर त्याचा पीक विमा तुमच्या बँक खात्यात कोणत्या तारखेला व त्याची जी काही रक्कम आहे कोणत्या हेक्टरप्रमाणे, त्यानंतर किती कोणत्या पिकासाठी किती जी काही पैशाची रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा झालेली आहे ते सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आणि जर तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.